पुष्पक एक्सप्रेसला पाचोरा तालुक्यातील परधाडे गावाजवळ अपघात, 7 ते 8 जणांचा मृत्यू. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील परधाडे जवळ मोठा रेल्वे अपघात घडला आहे. बंगळुरू एक्सप्रेसने अनेकांना उडवल्याची प्राथमिक माहिती आहे. पुष्पक रेल्वेने अचानक ब्रेक मारल्याने चाकांमधून ठिणग्या उडाल्या. त्यानंतर आग लागल्याची अफवा उडाल्याने रेल्वेतील प्रवासी खाली उतरले. परंतु दुसऱ्या रेल्वे लाईनवरून येणाऱ्या बंगळुरू एक्सप्रेसने या प्रवाशांना उडवले. जळगावच्या परधाडे रेल्वे स्थानकाजवळ बुधवारी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास ही दुर्घटना घडली आहे. या घटनेत 7 ते 8 जणांचा मृत्यू झाल्याचा दावा केला जात आहे. मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
बहुत बहुत आदमी कट को दिखा देखो। मैं बता रहा था।
जळगाव रेल्वे अपघातावर रेल्वे PRO Swapnil नीला यांची प्रतिक्रिया बघूयात.
महाराज टर्मिनस की तरफ आने वाली पुष्पक एक्सप्रेस, इस गाड़ी का अलार्म चेन पुलिंग की घटना माहेजी और परधाड़े इन दो स्थानकों के दरमियान हुई थी. अलार्म चेन पुलिंग होने के बाद में ये गाड़ी रुकी थी. इस गाड़ी के रुकने के बाद इसमें से एक कोच में के कुछ यात्री जो है वो नीचे उतर गए थे. उसी वक्त पे दूसरी डायरेक्शन में जाने वाली कर्नाटक एक्सप्रेस, जो कि बेंगलोर से दिल्ली की तरफ जाती है, ये गाड़ी उस ट्रैक से पास हो रही थी. उस वक्त पे कुछ यात्रियों को, 7 से 8 यात्रियों को इस गाड़ी की वजह से चोट आने की घटना सामने आई है. उनके लिए स्थानिक प्रशासन के साथ बात करके एम्बुलेंसेस वहाँ पे जो जगह है वहाँ पे पहुँचाई जा रही है. उसी के साथ में भुसावल मंडल से जो एक्सीडेंट रिलीफ ट्रेन है वो भी निकल चुकी है और हमें जल्द से जल्द साइट पे पहुंच के साइट पे जिन यात्रियों को चोट आई हुई है उन यात्रियों को मदद करने का प्रयास रेलवे द्वारा किया जा रहा है।
जलगांव जिले में पाचोरा शहर के पास जो पुष्पक एक्सप्रेस के जो पैसेंजर्स का एक दुर्भाग्यपूर्ण आज हादसा हुआ है, जो कि कर्नाटका एक्सप्रेस से कुछ लोग कुचले गए, उसमें अभी तक जो जानकारी मिली है उसमें 11 लोगों की मृत्यु हो चुकी है और 5 लोग घायल हैं। वहाँ पे जिलाधिकारी, जिला पुलिस अधीक्षक और अन्य सभी जो वरिष्ठ अधिकारी हैं वो पहुँचे हैं। महाराष्ट्र सरकार की जो 108 एम्बुलेंसेस है उसकी 8 एम्बुलेंसेस वहाँ पे पहुँचाई गई है। रेलवे की भी जो रेस्क्यू वैन्स होती है और मोबाइल एम्बुलेंस होती है वो भी, उनकी भी पूरी वरिष्ठ अधिकारियों की सेट टीम वहाँ पे पहुँची है और प्रशासन की तरफ से पूरी सहायता जो भी इंजर्ड है और डेड के जो भी रिलेटिव्स है वहाँ पे उनको की जा रही है।
सर, प्रशासन की तरफ से कोई हेल्पलाइन नंबर चालू किया गया है लोगों के लिए?
जलगांव जिले के जो जिलाधिकारी कार्यालय का हेल्पलाइन नंबर, उनका ही फोन आ रहा है अभी, वहाँ पे वो कांटेक्ट कर सकते हैं और रेलवे के जो है उनको भी वो कांटेक्ट कर सकते हैं।
ओके सर, प्रशासन की तरफ से कुछ मुआवजे की ऐलान करने वाले क्या प्रशासन से?
अभी तो फिलहाल जो सभी प्रशासन है वो पूरी तरह से सहायता करने में जुटा है। उसके बाकी के जो प्रोसीजरल इश्यूज है वो बाद में करेंगे।
आपके रेलवे प्रशासन से कुछ
डिस्ट्रिक्ट कलेक्टर और डीआरएम वो एक दूसरे के संपर्क में हैं।
Okay sir, thank you.
BBS news या राज्यस्तरावरील 24 तास चॅनलसाठी खालील पदावर काम करणाऱ्या उत्साही, अनुभवी आणि शिकाऊ व्यक्तींची आवश्यकता आहे. तसेच राज्यात सर्वत्र जिल्हावार प्रतिनिधी, कॅमेरामन, मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह नेमणे आहे. पदाचे नाव रिपोर्टर, कॅमेरामन, उपसंपादक, कॉपी एडिटर, व्हिडिओ एडिटर, निवेदिका, व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट. त्वरित खालील नंबरवर संपर्क करा. श्री भरत गोसावी, संचालक, 98227 85037. श्री सतीश रुपवते, संचालक, 83297 62302. श्री बंटी आढाव, संचालक, 8956199139.
विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज जन्म सप्तश कोतवरी सुवर्ण महोत्सव वर्ष ब्रह्मलीन सद्गुरु स्वामी क्रियानंदजी महाराज यांच्या आशीर्वादाने समाजभूषण गुरुवर्य हरिभक्त पारायण श्री कच्चेश्वर महाराज यांच्या श्री विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज पालखी पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र पिंपळगाव बसवंत ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर या ठिकाणी निघाली आहे.
या पायदिंडी सोहळ्याचं स्वागत विश्वशंकर मित्र मंडळ कालिकानगर यांच्या वतीने श्री कालिका माता मंदिर प्रवेशद्वार या ठिकाणी मोठ्या उत्साहात करण्यात आले. तसेच शिवशंकर मित्र मंडळ कालिकानगर येथील कार्यकर्त्यांनी पायी दिंडी सोहळ्याचे भव्य स्वागत कालिकानगर या ठिकाणी केले. यावेळी शिवशंकर मित्र मंडळ यांच्या वतीने दिंडीमधील वारकरी यांचा सत्कार करण्यात आला. या दिंडीत सागर महाराज अहिरे, रघुनाथ शिरसाट, दीपक साळवे, अरुण सोळसे, बाळासाहेब साठे, शरद जाधव यांचा सहभाग होता. यावेळी सामाजिक कार्यकर्ते शंकर हिरे, भास्कर लोणारी, भिकू गांगुर्डे, रमेश निचळ, सोमनाथ रोकडे, शंकर चव्हाण, अरुण गायकवाड, सुनील जाधव, समाधान बेंडकुळे, धनंजय लहांगे, प्रमोद कुटे, भूषण मोरे, गणेश गांगुर्डे, योगेश कमचट, सलीम सय्यद, दीपक गांगुर्डे, गोकुळ साळवे, लखन सोनवणे, रवी राखपसरे, भिकू साळवे, करण चव्हाण, निकेत भुजबळ तसेच शिवशंकर मित्र मंडळ कालिका नगर मधील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. BBS news साठी अमर सोळंके, नाशिक. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी आज श्री क्षेत्र गंगा गोदावरी गंगा घाट या ठिकाणी भेट देऊन श्री गंगा गोदावरीचे महापूजा करत गंगा गोदावरी मातेचं दर्शन घेऊन माननीय मुख्यमंत्री यांचे निदर्शनुसार 100 दिवसांच्या कृती आराखड्याअंतर्गत पोलीस आयुक्त आपल्या दारी उपक्रम नागरिकांशी संवाद. आज नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गंगा गोदावरी घाट या ठिकाणी जाऊन नागरिकांशी संवाद साधला. गंगा गोदावरी या ठिकाणी असलेले नागरिकांच्या समस्या देखील पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी जाणून घेतल्या. यावेळी गंगा गोदावरी पंचकोटी पुरोहित संघचे सतीश शुक्ल, जयंत गायधनी, राजेंद्र फड, कल्पना पांडे, गुरमीत बग्गा, खंडू बोडके, कृष्णा नेरकर, अलोक गायधनी, अनंत पाटील, सिद्धेश खांदवे, चंद्रशेखर पांचाक्षरी, महेश वाघ, प्रतीक शुक्ल, गिरीश मोहिते, गुलाब भोये तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. BBS news साठी अमर सोळंके, नाशिक.
माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी सरकारचे 100 दिवसासाठी जो काही कार्यक्रम दिलेला आहे, 7 कलमी कार्यक्रम, त्याच्यामध्ये एक मुद्दा असा आहे की प्रशासनाने जनतेपर्यंत गेलं पाहिजे.
आपल्या फील्डवर जाऊन त्यांचे अभिप्राय घेतले पाहिजेत आणि त्यांच्या काही अभिप्राय किंवा समस्या असतील तर त्याप्रमाणे प्रशासनाने काम केलं पाहिजे. तर त्याच्या पाठपुरावा म्हणून आम्ही हा पोलीस आपल्या दारी हा कार्यक्रम नाशिक शहरामध्ये केलेला आहे. त्या कार्यक्रमामध्ये आमचे सर्व अधिकारी म्हणजे पोलीस आयुक्त, मी स्वतः, उपायुक्त, ACP, senior PIs हे सर्वजण वेगवेगळ्या ठिकाणी फील्डमध्ये जाऊन सर्व नागरिकांना आज भेटत आहेत. या ठिकाणी रामकुंडावर हा पोलीस आयुक्त म्हणजे माझा कार्यक्रम जो आहे हा रामकुंडावर आम्ही पहिला घेतलेला आहे आणि इकडचे सर्व मान्यवर जे आहेत या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. मी त्यांचा आभार मानतो. अतिशय सुंदर त्यांनी आमचं स्वागत केलेलं आहे आणि इकडचे जे काही इश्यूज आहेत म्हणजे डे टू डे इश्यूज असतील किंवा सिंहस्थाच्या वेळेचे इश्यूज असतील तर त्यावरचं डिस्कशन आपण बघत असाल. अतिशय चांगलं वेल इन्फॉर्म डिसिजन या डिस्कशन या ठिकाणी चालू आहे.
सर, आज काय नागरिकांच्या काय समस्या जाणून घेतल्या आपण?
नागरिकांनी अनेक वेगवेगळे इश्यूज या ठिकाणी हायलाईट केलेले आहेत. मग त्या भोरट्या चोऱ्या असतील किंवा पार्किंगचे विषय असतील, ट्रॅफिकचे इश्यूज असतील किंवा जे मोठ्या प्रमाणावर भाविक या ठिकाणी येतात म्हणजे सिंहस्थाचं जे प्रयागराजला जे चालू आहे सिंहस्थ, तर त्याच्या व्यतिरिक्त जे तिकडे जाऊ शकले नाहीत तर ते या ठिकाणी येतात आणि त्या पर्वणीच्या दिवसात या ठिकाणी जी गर्दी असते किंवा इतर दिवशी जे विधी करायला या ठिकाणी येतात तर त्या भाविकांच्या काही समस्या किंवा त्यांचे काही इन्फ्रास्ट्रक्चर रिलेटेड प्रॉब्लेम्स आणि स्थानिक नागरिकांचे जी काही मतं आहेत ती या ठिकाणी त्यांनी मांडलेली आहेत आणि आम्ही त्याची नोंद घेतली आहे आणि त्यावर आम्ही योग्य कारवाई करू.